I Tuljabhavani माझ्या तोंडून तुम्हाला काही संदेश देऊ इच्छित आहे, तर त्याकडे लक्ष द्या. तर येथे दिसून येत आहे बऱ्याच दिवसापासून तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये स्टक होतात, तुम्ही थांबल्यासारखे झाले होतात, तुम्हाला पुढे पाऊल घेता येत नव्हतं, तुम्हाला समजत नव्हतं की नेमकं आता काय करायला पाहिजे, कारण की परिस्थितीने तुम्हाला अडकवलं होतं, तुम्ही अडकले होतात, एका चक्रव्यूहामध्ये तुम्ही अडकले होता, त्यामधून तुम्हाला बाहेर पडता येत नव्हतं ना तुम्हाला निर्णय घेता येत होते. तुम्ही एका प्रकारे एखाद्या वाईट एनर्जीनी, नकारात्मक एनर्जीनी येथे गुंडाळले गेलेले होतात. एक अशी काळी शक्ती, एक अशी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला सतत होती, सतत होती, ती तुम्हाला तुमच्याकडे खेचत होती आणि तुम्हीही कदाचित त्याला चांगली ऊर्जा समजून त्याच्याकडे जात होतात. मे बी ती मायावी ऊर्जा होती, तिने एक रूप पांघरलेलं होतं एका सुंदर स्त्रीचं, सुंदर एखाद्या बिझनेसचं, सुंदर एखाद्या नोकरीचं, सुंदर एखाद्या कुठल्याही वस्तूचं, ज्याकडे तुम्ही धावले जात होतात, ज्याकडे तुम्ही आकर्षित होत होतात. बट ती जी काही ऊर्जा होती ती नेगेटिव्ह होती, ती जी ऊर्जा होती ती काळी होती, ती जी ऊर्जा होती ती डेव्हिल एनर्जी होती, ती जी ऊर्जा होती जी ती तुम्हाला बांधून ठेवत होती. तर येथे दिसून येत आहे तिने मायेचं रूप पांघरलेलं होतं, तिने एक प्रकारे चेहऱ्यावरती मुखवटा लावला होता, तिने दिसत होतं की तिने चेहऱ्यावरती एक असा मास्क लावलेला आहे की त्यामागचं खरं सत्य तुम्हाला दिसतच नव्हतं. तुम्ही खूप जास्त होपलेस, खूप जास्त हेल्पलेस झाले होतात. त्या व्यक्तीचं तुम्ही सगळं ऐकत होतात. मे बी असू शकतं तुमच्या घरातील पार्टनरची अशी सिच्युएशन असेल, तुमच्या घरातील कुठल्याही व्यक्तीची अशी सिच्युएशन असेल की कुणाचं तरी ते खूप जास्त ऐकत आहेत, अंडर कंट्रोल आहेत, वशीकरणाचं त्यांच्यावरती प्रभाव आहे, हे तुम्हाला धडधडीत दिसत होतं किंवा तुमच्यावरती सुद्धा झालेला असू शकतो. पण त्यातून तुम्हाला मा काली, मा दुर्गा, I Tuljabhavani तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहे, मा काली तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहे. It's a very positive sign for you की तुम्ही आतापर्यंत ज्या भ्रमजाळामध्ये अडकलेले होतात, मे बी तुम्हाला ते चांगलं वाटत होतं, मे बी ते तुम्हाला असं वाटत होतं की हे खरं आहे, हे चांगलं आहे, हे आपल्यासाठी योग्य आहे, परंतु ते तुमच्यासाठी कधीही योग्य नव्हतं. ते तुमच्यासाठी नेहमी नकारात्मक होतं, ते तुमची ऊर्जा खेचणारं होतं. ती जी लोकं होती किंवा ती जी परिस्थिती होती किंवा तो जॉबही असू शकतो, तो तुमची एनर्जी खाणारा होता, एनर्जी ड्रेन करणारा होता, because they are energy vampires. तर तुम्हाला येथे मा काली, I Tuljabhavani, मा दुर्गा येथे सूचित करत आहे की मे बी असू शकतो कोणीतरी काहीतरी खाण्यातून तुम्हाला एखादी गोष्ट दिली असेल, तुमच्या पार्टनरला दिली असेल किंवा तुमच्या घरातील जे कोणी सदस्य खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जीमध्ये होते त्यांना दिली असेल आणि त्यातून जे काही परिणाम तुम्हाला दिसत होते की एक भ्रमा अवस्था होती, एक गुंडाळलेली अवस्था होती, एक तुमची बुद्धी जी होती तिला गंज लागल्यासारखा झाला होता किंवा जे कोणी घरातील व्यक्ती आहे ती कुणातरी दुसऱ्याचं इतकं ऐकत होते की तुमचं ते कधी ऐकतच नव्हते किंवा तुमच्याही बाबतीत ही परिस्थिती असू शकते, तुम्हालाही कदाचित त्याच गोष्टीचं खूप जास्त ध्यान होत होतं, त्याच गोष्टीकडे तुम्ही खेचले जात होतात. तर येथे दिसून येत आहे यामध्ये आपल्याला चेंजेस होताना दिसून येत आहे.
ही जी काही निगेटिव्ह ऊर्जा होती ती दूर निघून जाताना दिसून येत आहे. आई तुळजा भवानीने, भद्रकालीने, गुह्यकालीने ही जी काही ऊर्जा होती ती येथून एकदम कट ऑफ केलेली आहे. तुमच्या जीवनातून ती ऊर्जा लवकरात लवकर निघून जाण्यासाठी आई तुळजा भवानीने जवळपास एक वार असा हाणलेला आहे, मारलेला आहे की आता इथून पुढे ती ऊर्जा तुमच्या आसपास सुद्धा भटकणार नाही. तर claim it this reading, it's a positive sign. And आपल्याला येथे दिसून येत आहे तुमच्या कनेक्शन भोवती सुद्धा येथे निगेटिव्ह ऊर्जेचा प्रभाव होता. मे बी तुमचं ट्विन फ्लेम कनेक्शन असेल किंवा तुमचा वैवाहिक संबंध असेल, ते इथे इंडिकेट होत आहे की त्यावरती निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता आणि त्यामुळे जे काही तुमचं नातं होतं ते खूप जास्त गुंडाळलेल्यासारखं होतं, खूप जास्त एक भ्रमिष्ट झाल्यासारखं होतं. तुम्हाला कळत नव्हतं की नेमकं आता कसं एक्सप्रेस व्हायला पाहिजे किंवा तुमच्या पार्टनरलाही कळत नव्हतं की कशा प्रकारे बोलायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे जेणेकरून तुमच्यातलं कम्युनिकेशन वाढेल, तुमच्यातील सुसंवाद वाढेल. तर या संदर्भात खूप जास्त एक स्टकनेसची परिस्थिती होती, त्यातून तुम्ही बाहेर पडत नव्हतात, परंतु आता यामध्ये तुम्हाला न्याय मिळताना दिसून येत आहे. तर हे जे काही कार्ड्स आलेले आहेत, it's not normal cards, तर हे खूपच रेअर कार्ड आहेत. जस्टिस अँड this card 1111ची energy येथे इंडिकेट करत आहे. तुमच्या कनेक्शनच्या संदर्भात आता आपल्याला जस्टिस मिळताना दिसून येत आहे. जे काही तुमची विश होती ती सुद्धा फुलफिल होताना दिसून येत आहे. वैवाहिक जीवनामध्ये जे काही असामंजस्य होतो, भेदभाव होते, दुसऱ्या कोणाचा तरी फिमेल एनर्जीचा ऐकत होते किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी वशीकरणाखाली होते, तर तीही एनर्जी बॅकफायर होत आहे. तुमच्याकडे एक पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. आई तुळजाभवानीने तुमची सगळी मनोकामना पूर्ण केलेली आहे. तुमच्या कुलदेवीने येथे सगळी मनोकामना पूर्ण केलेली आहे तुमची, आणि तुमच्यावरचं जे काही संकट होतं ते येथे दूर केलेलं आहे. दुर्गा मातेने तुम्हाला एक प्रकारे येथे सुरक्षा प्रदान केलेली आहे, प्रोटेक्शन दिलेलं आहे. You are protected now. तर जुन्या गोष्टींचा, काही गोष्टींचा, अशा गोष्टींचा अंत होत आहे जे तुमच्यासाठी योग्य नव्हत्या, जे तुमच्या जीवनामध्ये काहीही कामाच्या नव्हत्या. एक मुखवटा होता जो तुम्हाला वारंवार दाखवत होता, हसरा चेहरा, परंतु त्यामागचं खरं स्वरूप तुम्हाला माहिती नव्हतं. ते होतं एका राक्षसाचं, ते होतं एका नेगेटिव्ह एनर्जीचं. तर त्या एनर्जीमधून तुम्हाला आता हळूहळू बाहेर काढण्यात येत आहे. तुमच्या घराला आणि तुमच्या घरातील व्यक्तींना येथे न्याय मिळताना दिसून येत आहे. तुम्हाला येथे न्याय मिळताना दिसून येत आहे. मे बी तुमचे पर्सन असतील, कुणाच्या तरी अंडर कंट्रोल असतील, कुणाच्या तरी वशीकरणाखाली असतील, कुणाच्या तरी ब्लॅक मॅजिकच्या एनर्जी खाली असतील. तर आई भवानीने तुमचं जे काही आहे, जे काही तुमचे पार्टनर आहे, जे काही तुमचं सुखी संसार आहे, त्याला जे काही ग्रहण लागलेलं होतं ते ग्रहण दूर होत आहे. आपल्याला माहिती आहे रविवारी मे बी काही भागांमध्ये ग्रहण सुद्धा आहे. तर हे जे काही ग्रहण लागलेलं होतं ते ग्रहण सुटत आहे आणि ते आजपासूनच सुटत आहे. ज्यांना ज्यांना ही रिडिंग मिळणार आहे त्यांच्या त्यांच्या जीवनातलं ग्रहण नक्की सुटणार आहे. कारण की येथे दिसून येत आहे हनुमान चालीसा पठणाचा जो काही प्रभाव आता दिसून येत आहे बहुतेक लोकांच्या जीवनामध्ये, जे जे कुणी हनुमान चालीसाचा पठण करत आहे तर त्यांच्या जीवनामध्ये बजरंगबली एक दूत म्हणून आलेले आहेत, एक भाऊ म्हणून आलेले आहेत, एक पिता म्हणून आलेले आहेत, ज्यांनी तुमची सर्व अडचण ऐकलेली आहे, ज्यांनी तुमचे सर्व प्रश्न सोडवलेले आहेत, तुम्हाला न्याय दिलेला आहे. तुमचं जे काही तराजू आहे त्यामध्ये खूपच सुख, संपन्नता आणि एक सुखी संसाराचं दान त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. आई तुळजाभवानीने सुद्धा तुमची मनोकामना ऐकलेली आहे आणि तुमच्या पदरामध्ये तुमचं इच्छित दान त्यांनी येथे अर्पण केलेलं आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. तर येथे नक्कीच दिसून येत आहे ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये काही ऑफर यायच्या थांबल्या होत्या, मे बी त्या असतील लग्नाच्या संदर्भात, मे बी त्या असतील विवाहाच्या संदर्भात, मे बी त्या असतील जॉबच्या संदर्भात, किंवा कुठे जायचं होतं, जर्नीला जायचं होतं, एखाद्या प्रवासाला जायचं होतं, फॉरेनला जायचं होतं, ॲब्रॉड जायचं होतं, कुठं विदेश यात्रा करायची होती, काय जे काही करायचं होतं, जे काही तुम्हाला वाटत होतं की अजून आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही, एखादं जॉबचं लेटर असू शकतं, एखादी नवीन ऑपॉर्च्युनिटी असू शकते, एखादं धन कुठून तरी येणार असू शकतं, किंवा एखाद्या व्यक्तीची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात परंतु ती व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, तर ती व्यक्ती आता तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. कारण की हे कार्ड येथे इंडिकेट करत आहे सुख तुमच्याकडे येत आहे, आनंद तुमच्याकडे येत आहे, तुमच्या भावनांचा कप जो तुम्ही घेऊन उभे आहात कुणासाठी तरी, तर ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे. मे बी तो तुमचा ट्विन फ्लेम असू शकतो. So claim it this reading. तर नक्कीच एक व्यक्ती जी आहे जिची तुम्ही खूप जास्त वाट पाहत आहात ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे. तसेच एका लेटरची तुम्ही वाट पाहत आहात की माझ्यापर्यंत ते लेटर कधी पोहोचेल, ते जॉबचं असेल, ते बिझनेसचं असेल, ते काहीही असेल, त्याची तुम्ही वाट पाहत आहात तर ते नक्कीच तुमच्याकडे येत आहे. मे बी व्हॉट्सअपवरून सुद्धा कुणाच्या तरी मॅसेजची वाट पाहत आहात तर तो मॅसेज सुद्धा आजच्या नंतर 24 तासामध्ये तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. इच्छा जी आहे ती तुमची पूर्ण होत आहे, विश ग्रँट होत आहे. So claim it this reading, it's a positive sign. I Tulja Bhavani तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत आहे. तर नक्कीच ही पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्याकडे आहे. जे काही बाउंड्रीज तुम्ही आखल्या नसतील तुमच्या आजूबाजूला तर ते आखून घ्या. तुमचे ऑरा लॉक करत जा, तुमच्या पार्टनरचा ऑरा लॉक करत जा. तुमच्या बहुतेक लोकांचे प्रश्न असतात ऑरा कसा लॉक करायचा, तर तुम्ही इन्सेन्स स्टिक घेऊ शकता, अगरबत्ती घेऊ शकता. तुमच्या आजूबाजूला 3 वेळेस तुम्हाला ती फिरवायची आहे, किंवा दिव्यासमोर कापूर जाळता ना तुम्ही देवाची आरती करताना, तर त्याच्या जवळ तुम्हाला थोड्या वेळ थांबायचं आहे जेणेकरून तुमचा ऑरा प्रोटेक्ट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही अनेक अशा उपायांनी तुम्ही तुमचा ऑरा प्रोटेक्ट करू शकता. तसेच मेडिटेशन थ्रू सुद्धा ऑरा प्रोटेक्ट केला जातो. तर येथे दिसून येत आहे काहींच्या बाबतीमध्ये धनाची चिंता, लोनची चिंता, कर्ज जे काही होतं पुढं काय होईल, तर ज्या गोष्टीच्या मागे तुम्ही एवढे पळत होतात ना तर ते तुमच्यासाठी नव्हतंच. तर येथे लक्षात घ्या, जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं. मे बी तुम्हाला वाटत असेल की एखादा पर्सन आमच्या जीवनामध्ये आला आणि तो लगेच गेला, तर येथे असं नका समजू तुम्ही त्यांच्याशी अटॅचमध्ये आलात, परंतु ती जर व्यक्ती तुमच्या जीवनातून गेली असेल निघून आणि तुम्ही वारंवार त्या व्यक्तीचा विचार करून डोकं खराब करून घेत असाल तर येथे डिव्हाइन तुम्हाला स्ट्रिक्टली गाईड करत आहे की अशा वेळेस तुम्ही स्वतःवरती लक्ष द्यायचं आहे, सेल्फ लव्हमध्ये यायचं आहे, तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची आहे. जाणारा तर जातोयच, त्याला त्याचे कर्मात तो नंतर पाहूनच घेईल, त्याचं देव त्याचं पाहून घेईल, त्याचं काय कर्मा फेस करायचं त्याचा तो देव त्याचा करल काय करायचं ते. परंतु तुम्ही स्वतःच्या सेल्फ लव्हमध्ये या, तुम्ही आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. कोणी गेलं म्हणून कोणाचं आयुष्य येथे थांबत नाहीये. <coughs> तसेच युद्धाचं बिगुल आता वाजलेलं आहे, येथे दिसून येत आहे. जे जे लोक आध्यात्मिक जर्नीमध्ये, कालच एक व्हिडिओ टाकला मी आध्यात्मिक जर्नीच्या संदर्भात, जे जे लोक आध्यात्मिक जर्नीमध्ये आहेत त्यांना नक्कीच स्वप्नामध्ये काही ना काहीतरी महत्त्वाचा संदेश मिळालेला आहे. मलाही एक संदेश सकाळी मिळालेला आहे आणि तो संदेश ऐकून अक्षरशः मी सकाळी रडत होते. एवढा कसं काय, मला कधी कधी असं वाटतं मी खूपच नशीबवान आहे की मला डायरेक्ट असे संदेश डिवाईनकडून येतात की मला समजतच नाही नेमकं. आता सकाळ मी दिवसभर त्याच विचारामध्ये असते मग. <coughs> तर हा संकेत कशाच्या संदर्भात होता त्यावरती एक व्हिडिओ होऊ शकतो. परंतु येथे लढाईसाठी तयार राहा, सज्ज राहा. जशी आई तुळजा भवानी मा दुर्गा 9 दिवस आता लढाईसाठी उतरणार आहे राक्षसांचं नाश करण्यासाठी, तसंच तुम्हालाही तुमच्या मनातील किंवा तुमच्या आयुष्यातील जे कोणी राक्षस आहे, जे कोणी शत्रू आहे त्यांच्यासोबत लढण्यासाठी कंबर कसायची आहे. तुम्हाला घाबरायचं नाहीये बिलकुल. जरी तुमच्या भोवती खूप जास्त भीती असेल, अहंकार असेल, काही गोष्टींचा द्वेष असेल, काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, घरात आरोग्याच्या तक्रारी असतील, तुमच्या पार्टनरसोबत तुमचा वादविवाद होत असेल आणि एक सुखी संपन्न तुमचं आयुष्य नसेल, तरी सुद्धा तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये पॉझिटिव्ह राहून कंबर कसायची आहे, लढाईसाठी तयार व्हायचं आहे, असा संदेश तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून I Tulja Bhavani देत आहे, तुमची कुलदेवी देत आहे. So claim it this reading and comment, तुमच्या कुलदेवीच्या नावाने कमेंट करा, I Tulja Bhavani म्हणून कमेंट करा, कारण की I Tulja Bhavani अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. तर तुम्हाला त्यांच्या नावाने येथे कमेंट करायचे आहे, कारण की विजय तुमचा होत आहे. जी काही लढाई आता सुरू होत आहे त्यामध्ये विजय तुमचा होत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे, शत्रू जात आहेत मान खाली घालून आणि येथे जी तलवार आहे जी आई तुळजाभवानीची आहे ती तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. <coughs> सॉरी, एम्प्रेसच्या एनर्जीमध्ये तुम्हाला यायचं आहे. जरी तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप लो फील करतोय 2 दिवसापासून, कारण होणारच, आता अमावस्या आहे, अमावस्येमुळे काही बॅड इफेक्ट येतातच आणि निगेटिव्ह एनर्जीचा प्रभावही सुरू होतो. प्रेत जसे की देवांचं पितृ, जसे आपल्याला माहिती आहे हे पितृपक्ष आहे, पितृ जसे पितृदेव जसे येतात खाली धर्तीवरती या कालावधीमध्ये, तसेच प्रेतही जन्माला येतात. प्रेतांचाही खूप जास्त उच्छाद येथे सुरू होतो आणि मग आपली जी काही एनर्जी आहे ती निगेटिव्ह होते. तुम्ही बघा, जे कोणी लोक आपल्या आजूबाजूला असतात जे निगेटिव्ह आहे, आपल्याला माहिती आहे हा माणूस निगेटिव्ह आहे, हा व्यसनांच्या आहारी आहे, हा वाईट कामं करतो, बघा त्यांची ऊर्जा तुम्हाला ह्या 1-2 दिवसामध्ये वाढलेली दिसेल. तुम्हाला दिसेल की या व्यक्तीवरती काहीच प्रभाव होत नाही, हा खूप जास्त पॉझिटिव्ह दिसत आहे. आणि तुम्ही जे इतके दिवस पॉझिटिव्ह कार्य करत होता, मे बी असू शकतं तुम्हाला इथे थोडंसं नेगेटिव्ह फील होत आहे. तर हे एनर्जीचा प्रभाव आहे, जे की अमावस्येच्या दरम्यान खूप जास्त वाईट शक्तींची जी काही एनर्जी असते ती वाढते. जसे पितृ देव आपले संरक्षण करतात, तसेच जे हे नेगेटिव्ह एंटिटीज आहेत आपल्याला हार्म करण्यासाठी, आपल्याला नुकसान पोहोचवण्यासाठी आपल्यावरती ते हावी होण्याचा प्रयत्न करतात. तर येथे दुष्ट नकारात्मक शक्ती जिला तुम्ही ओळखू शकले नाही इतक्या दिवस, तर ती आता तुमच्या जीवनातून निघून जात आहे, बॅकफायर होत आहे, ऑल नेगेटिव्ह एनर्जीज बॅकफायर होत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग, तुम्हाला एम्प्रेसच्या एनर्जीमध्ये यायचं आहे. थोडं थोडं तुमचं कॉन्शियसनेस वाढवा, तुमच्यातील जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती वाढवा. तुम्हाला आई तुळजाभवानीचं वरदान लाभलेलं आहे, तुमच्यामध्ये ती सगळी शक्ती आहे जी मातेमध्ये आहे. तर येथे दिसून येत आहे, जरी <coughs> सॉरी, ॲक्च्युली काय झालं, शाळेत सगळ्याच मुलांना खोकला सर्दी आहे आणि मी पण त्या मुलांमध्येच असते, तर त्यामुळे त्यांच्यामुळे मला पण होतं. तर येथे दिसून येत आहे की तुम्हाला हळूहळू एम्प्रेसच्या एनर्जीमध्ये यायचं आहे. खूप जास्त मेडिटेशन जे कोणी करत आहे, जर तुम्हाला कंटाळा येत असेल, नको वाटत असेल सध्या ह्या 1-2 दिवसामध्ये मेडिटेशन वगैरे करायला, तर टेक रेस्ट, थोडं आराम करा, काही घाई गडबड नाही. कारण की मग आपण असं करायला जातो ना तर त्याचा निगेटिव्ह प्रभाव आपल्यावरती होतो. सो येथे <coughs> मंत्रचांट करू शकता तुम्ही, दुर्गा चालिसा पठण करू शकता, मा काली चालिसा म्हणू शकता, जी काही तुम्हाला तुमच्या मनाला अंतर्मनाला हनुमान चालिसाचं पठण करू शकता, तर तुम्हाला जप करू शकता. तर जे काही तुम्हाला ऊर्जा प्रदान करत आहे पंचमुखी सुरक्षा कवच, हे जरी तुम्ही ऐकलं म्हणलात तरी सुद्धा एक पॉवर जनरेट होते, ते पण तुम्ही करू शकता. तर हळूहळू ह्या एनर्जीमध्ये यायचं होतं. जे काही वाईट शक्तींचा प्रभाव इतके दिवस तुमच्यावरती होता तर तो दूर निघून जात आहे. तुमच्या नशिबामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे, तुमच्या नशिबाचं चक्र फिरताना दिसून येतं आणि युद्धाचं बिगुल तर आता वाजलेलंच आहे. आपल्याला माहिती आहे आपण सर्वजण आहोत कलियुगात आहोत, कलियुगाचा एंड होत आहे. कारण की मला सकाळी त्याच संदर्भात एक डाउनलोडिंग आलं आणि अक्षरशः मी ते लिहून ठेवलं डायरीमध्ये, कारण की मला असे जेव्हा दैवीय स्वप्न पडतात किंवा काही संकेत मिळतात मी लिहून ठेवत असते. तर सकाळी उठल्या उठल्या मी ते लिहून ठेवलं. तर हा संदेश त्यांनाच मिळणार आहे जे खूप भाग्यवान आहेत, खूप नशीबवान आहेत, कारण की हे खूपच भाग्यवान काळ आहे तुमच्या जीवनामधला. आपल्याला माहिती आहे जी काही तुमच्या जीवनामधले दुःख आहे, त्रास आहे, तुमची झोप उडून जाते, एक बर्डन असतं तुमच्यावरती सतत, तर ते दूर होत आहे. जी काही आर्थिक अडचण होती ती दूर होत आहे. तुम्हाला डिवाइनचा आशीर्वाद मिळत आहे, कारण की तुम्ही खूप जास्त नशीबवान आहात. नशिबाचं चक्र तुमच्या बाजूने फिरत आहे. चक्रा मेडिटेशन तुम्हाला करायला सांगितलेलं आहे, ते तुम्ही करत आहात. सो हे चक्रा इथे नेहमी इंडिकेट करतं की चक्रा मेडिटेशन करत राहा. मेडिटेशनचा जो काही प्रभाव आहे ते तुमच्यावरती पॉझिटिव्हच दिसून येत असतो. सो मेडिटेशन करा. भाग्यवान लोकांनाच ही रिडिंग आजची मिळणार आहे. खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. जरी एखाद्या गोष्टीवरून तुमच्या मनामध्ये दुःख आहे, त्रास आहे, तर मा कालीची उपासना करा, ती तुम्हाला धैर्य प्रदान करेल, ती तुमच्या जीवनामधून भीती, संकट दूर करेल. आई तुळजाभवानी सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन प्रदान करत आहे, तुम्हाला एका प्रकारे सुरक्षा कवच प्रदान केलं जात आहे. तर जे कोणी नेगेटिव्ह एनर्जीमध्ये होते, ज्यांना वाटत होतं की हे सगळं खूप चांगलं आहे, तर त्यांच्या पुढचे जे काही मास्क होते ते आता उतरत आहे, मुखवटे खोटे होते ते उतरत आहे आणि एक सकारात्मक बदल, पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो क्लेम it this reading. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. एक लास्टचा संदेश घेऊया आपण. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, करेज, तर तुम्हाला करेज प्रदान केलं जात आहे, धैर्य, तुमच्यामध्ये धैर्य. हे बघा, संकट असतात, कठीण परिस्थिती असते, दिसून येते आपल्याला की हे दगडातून सुद्धा हे फुल उमललेलं आहे, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी आहे, एक सकारात्मकता आहे. हळूहळू का होईना परंतु सकारात्मकतेकडे तुम्ही जात आहात. तुम्हाला जरी सध्याची सिच्युएशन खूप जास्त क्रिटिकल वाटत आहे, खूप जास्त हे बीज होतं छोटंसं पण त्याचं पण फुल झालंच ना, तसं तुमच्या मनात सुद्धा एक बीज टाकलेलं आहे सकारात्मकतेचं आणि तेच हळूहळू पुढे जाऊन एक मोठ्या वृक्षामध्ये रूपांतरित होणार आहे. तर तुम्हाला इथे कुठेही घाबरायचं नाही. तर डिवाइन एनर्जीचा तुम्हाला सपोर्ट लाभत आहे, आई तुळजाभवानीचा सपोर्ट लाभत आहे. तर तुम्हाला फक्त तुमच्या जे काही जर्नी आहे, जे काही रस्ता आहे जो दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला पुढे पुढे चालायचं आहे. दुःखी एनर्जीमध्ये राहू नका. कुणी गेला असेल सोडून तुमच्यापासून, एखादा पर्सन, तुमचं नातं, एखादा जॉब, एखादं रिलेशनशिप, तर दुःखी राहू नका. कारण की एखादं जरी आपल्या जीवनातून काही वस्तू, एखादं रिलेशनशिप, नातं जरी गेलं तरी म्हणून जग संपत नाही. तुमच्याकडे खूप चांगली गोष्ट येत आहे आणि ती चांगली गोष्ट येणार आहे, म्हणूनच ही वाईट गोष्ट तुमच्या जीवनातून निघून गेली आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. आई तुळजा भवानी, मा काली, मा दुर्गा, जय अंबे, जय मा काली, जय मा दुर्गा, किंवा तुमची जे कोणी इष्टदेव आहेत, कुलदेवी आहे, त्यांच्या नावाने तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. सो I hope तुम्हाला ह्या मेसेजेसमधून खूप चांगले काही ना काहीतरी पॉझिटिव्ह संकेत मिळाले असतील. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. ज्यांना पर्सनल गायडन्स हवा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.